Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा येथील मोहिदा शिवारात आयोजित श्री शिव महापुराण कथेच्या कथा मंडपाचं भूमिपूजन तसेच मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात करण्यात आला. मोहिदा शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे सुमारे सत्तर एकर जागेत श्री शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील सिहोर येथील पंडित प्रदीप मिश्रा श्री शिवमहापुराण कथेचे निरूपण करणार आहेत. या कथेचं आयोजन आमदार राजेश पाडवी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह भारतातील शिवभक्तांतर्फे करण्यात आलंय. रविवारी सकाळी श्री शिवमहापुराण कथा मंडपाचं भूमिपूजन शास्त्रोक्त पद्धतीनं मंत्रघोषात मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पाच दिवस चालणाऱ्या या कथा सोहळ्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील लाखोंच्या संख्येनं शिवभक्त उपस्थित राहणार असल्यानं कथा मांडव स्थळी मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात येत आहे. सुमारे पन्नास एकर जागेवर कथा मंडप असणार असून संपूर्ण सत्तर एकर जागेचं सपाटीकरण व सुशोभीकरण करण्यात येत आहे. उपस्थित भक्तांसाठी भोजन व निवास व्यवस्थेसह आवश्यक सर्व सुविधांसाठी समितीतर्फे नियोजन करण्यात आले असून त्या दृष्टीनं आज कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपविभागाच्या पोलीस अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, शिवमहापुराण तथा समितीचे सदस्य श्याम जाधव, अजय गोयल, डॉक्टर शशिकांत वाणी, मोतीलाल जैन, सागर कलाल, गौरव वाणी, ज्ञानेश्वर चौधरी, भाऊभाई पाटील, विनोद पाटील, समीर जैन, विनोद जैन, श्याम नायक, सुनील पाटील, जितेंद्र सूर्यवंशी, राजेंद्र अगरवाल, रमाशंकर माळी, प्रशांत कुलकर्णी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, शिवभक्त, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.